नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
महाराष्ट्र आशा गट प्रवर्तक आरोग्य कर्मचारी संघटना बारा जानेवारी पासून संपावर. इस्लामपूर येथील वाळवा पंचायत समिती अधिकाऱ्यांना दिलं निवेदन. आशा गटप्रवर्तक यांनी मागील दोन महिन्यापूर्वी संप पुकारला होता. यावेळी आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी आशांना सात हजार व गटप्रवर्तक यांना सहा हजार दोनशे रुपये व दिवाळी बोनस म्हणून दोन हजार रुपये देण्याचे कबूल केलं. यामुळे आशा गटप्रवर्तक यांनी संप मागे घेण्यात आला होता. मात्र एक नोव्हेंबरपासून अद्याप सरकारने तसा जी आर काढलेला नाही किंवा भाऊबीजेचे दोन हजार रुपये दिलेले नाहीत. यामुळे आशा गटप्रवर्तक पुन्हा आक्रमक झाले आहेत. बारा जानेवारीपासून आशा गटप्रवर्तक व आरोग्य कर्मचारी पुन्हा संपावर जाणार आहेत. आज वाळवा पंचायत समितीसमोर सरकारविरुद्ध घोषणा देत अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. यावेळी S News Maharashtra चॅनलशी बोलताना गटप्रवर्तक काय म्हणाल्या ते पाहूया.
महाराष्ट्र अशा गटप्रवर्तक आरोग्य कर्मचारी संघटनेच्या वतीनं संलग्न आयटक या संघटनेच्या वतीनं बारा जानेवारीपासून आम्ही संपावर आशा आणि गटप्रवर्तक जात आहोत. याचं कारण हे आहे की गेल्या दोन महिन्याच्या पाठीमागं जो आम्ही संप केलेला त्या संपामध्ये आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी असं डिक्लेअर केलेलं आहे की सात हजार रुपये गटप्रवर्तकांना वाढ, दोन हजार रुपये भाऊ सॉरी सात हजार रुपये हे आशांना वाढ, दोन हजार सहा हजार दोनशे रुपये गटप्रवर्तकांना वाढ, दोन हजार रुपये ही भाऊबीज देण्यात येईल, जे एस वायच्या किसीचा फरक न करता त्याचे पैसे देण्यात येतील, अशा सगळ्या मागण्या आमच्या मान्य केलेल्या आहेत. परंतु त्याची अजून अंमलबजावणी झालेली नाही आहे आणि त्या अंमलबजावणीचा जे आर अजून निघालेला नाही आणि तो जे आर निघण्यासाठीच आम्ही जोपर्यंत आमचा जे आर निघणार नाही तोपर्यंत ऑनलाईन कामावरती बहिष्कार आणि आम्ही बारा तारखेपासून संपावरती जात आहोत. हा इशारा देण्यासाठी आज आम्ही वाळवा तालुक्यामध्ये आलेलो आहोत. त्याची संपाची नोटीस आज आम्ही इथल्या तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना देणार आहोत.
अखिल भारतीय आशा गटप्रवर्तक आयटक फेडरेशनचा राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे आणि आयटक कामगार संघटनेचा राज्य सचिव आहे. आज आम्ही इस्लामपूरमध्ये वाळव्या तालुक्यातील सर्व आशा आणि गटप्रवर्तक महिलांनी एकत्रित येऊन प्रशासनाला संपाची नोटीस दिलेली आहे. बारा जानेवारीपासून सांगली जिल्ह्यातल्या सर्व आशा गटप्रवर्तक बेमुदत संप करणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या सुद्धा सर्व आशा गटप्रवर्तक या बेमुदत संपावर जाणार आहेत.
कारण यापूर्वी आशा आणि गटप्रवर्तक महिलांनी बहात्तर हजार आशा व चार हजार गटप्रवर्तक महिलांनी अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीसपर्यंत बेमुदत संप केलेला होता. या संपामध्ये आशांना दरमहा सात हजार रुपये पगारवाढ, दोन हजार रुपये भाऊबीज देण्याचा निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर गटप्रवर्तक महिलांना दरमहा दहा हजार रुपये वाढ आणि त्यांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचे सर्व अधिकार देण्याचा निर्णय झालेला आहे. परंतु या निर्णयाचा जी आर दोन महिने होत आले तरीसुद्धा महाराष्ट्र शासनाने अद्याप दिलेला नाही. आम्ही नवीन काहीच मागत नाही. जो निर्णय शासनाने घेतलेला आहे त्याचा आदेश देऊन तो आशा आणि गटप्रवर्तकांना मिळालेला नाही. त्यामुळे जोपर्यंत आम्हाला हा शासन निर्णय देत नाही तोपर्यंत बेमुदत संप सुरू राहणार आहे. आज अंगणवाडी महिलांचा संप सुरू आहे. आता बारा तारखेला आशा आणि गटप्रवर्तकांचा सुद्धा संप चालू होऊन जोपर्यंत शासकीय आदेश मिळणार नाही तोपर्यंत संप आणि सर्व ऑनलाईन कामावर आशा आणि गटप्रवर्तक महिलांचा बहिष्कार राहणार आहे.